इथं सर्व बघा तुम्ही काड्या लावल्या, कारण हे रोप याला सपोर्ट देणार आहे. तर हे एका रोपात दोन रुपये, खाली जो रूट स्टॉक आहे तो वांग्याचा आहे आणि वरती टोमॅटोचा आहे. तर सर याच्याविषयी थोडं सांगा, हा रूट स्टॉक कोणता आहे?
हा रूटस्टॉक जो वापरलाय तो सोलमेल व्हरायटी आहे, व्ही एन आर कंपनीची वाईल्ड ब्रेंजर मधली.
हां हां
आणि वरती जो त्यांनी ग्राफ्टिंग केलंय तो दोनशे पंचवीस रसिका गोल्ड ही टोमॅटोची व्हरायटी आहे.
हां याचे काय फायदे आहे ग्राफ्टिंगचे?
ग्राफ्टिंगचा फायदा हा एक चांगला फायदा होतो, ज्या जमिनीमध्ये बॅक्टेरियल विल्ट ही खूप मोठ्या प्रमाणात येते, टोमॅटोचा प्लॉट चाळीस पन्नास दिवसात झाले की झाडं डम्पिंगने मोठ्या प्रमाणात मारतात, ते ग्राफ्टिंगचे रोपं लावल्यामुळे हे त्याला टॉलरंट आहे आणि हा रूटस्टॉक त्याला टॉलरंट आहे पर्टिक्युलरली, आणि विल्टिंग होत नाही आपल्या प्लॉटमध्ये.
हां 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 अच्छा, विल्टिंग होत नाही. तर मग ह्या एक रोपाची काय किंमत आहे?
मार्केटमध्ये वेगवेगळे रेट जातात व्हरायटीनुसार, साधारण दहा रुपये अकरा रुपयाच्या दरम्यान एक रोप ग्राफ्टिंगचं जातं.
हां, म्हणजे एक एकरसाठी जर का आपण सहा हजार जर का झाडं बसत असेल तर साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये तुम्हाला त्याची कॉस्ट लागणार आहे.
हां, तर तेवढं इफेक्टिव्ह आहे का हे?
नाही, जर तुम्हाला बॅक्टेरियल विल्टचा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात असेल तर हे शंभर टक्के इफेक्टिव्ह आहे, तुम्ही ते लावायलाच पाहिजे, अदरवाईज तुमचा प्लॉट येणार नाही.
हां हां
पण जिथं बॅक्टेरियल विल्ट येतच नाही तिथं त्यांनी ह्या शेतकऱ्यांनी ह्याच्यावर खर्च नाही पडायला पाहिजे,
हां उत्पन्नात काही फरक जाणवतो का?
एवढा मोठा नाही.
हां, तर मग जर का आपल्याकडे जर का बॅक्टेरिया विल्टचा प्रॉब्लेम येत नसेल तर तुम्ही आपलं जे साधं रोप आहे ते लावलं तरी काही अडचण नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आम्हाला फॉलो करा.